नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे खानदेशमध्ये प्रसिद्ध असलेले वांगे, भरताचे वांगे, या वांग्याची अशी लागवड झाली आहे. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
रुमदेव राठोड.
अ, रोपवाटिकेचं नाव सांगा सर.
सह्याद्री रोबोटिका, वालझिरी पिंपरखेडा.
आपण वांगं कोणतं लावलं आहे इथं?
हे निर्म आपलं याचं आहे, भरीतचं आहे.
भरताचं वांगं लागवड केली.
हो.
अ, याची लागवड कशी केली सर?
अं, सात बाई तीनवर.
सात बाय तीनवर लागवड केली. याचं खासियत काय असं, सेटिंग वगैरे, माल वगैरे कसा असतो याचा?
सेटिंग भरपूर आहे सर. अर्धा किलोचं फळ येतं.
बरोबर.
आणि हे दोनशे अडीचशे रुपये कॅरेट गेलं तरी पुरतं शेतकरीला.
शेतकऱ्यांना पुरतं.
हो हो.
याची मागणी वगैरे कशी मार्केटमध्ये आपल्या जवळची?
मार्केटमध्ये मागणी भरपूर आहे. वाशी मार्केट, नाशिक, सुरत, गुजरात, पुणे, भरपूर ठिकाणी माल चालतोय.
बरोबर. याची रोपं आपण आपल्या नर्सरीत तयार केले का?
हो, आपल्या नर्सरीत तयार करून देतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता भरताचे वांगे, वांग्याची लागवड झाली. जर रोपं लाग लागत असतील तर जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर सांगा सर तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट झिरो सहा ब्याऐंशी.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्लॉटची कंडिशन.